श्री स्वामी समर्थ. Swami krupa चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारे धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसे या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते, परंतु जर काही कारणास्तव आपल्याला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते. या यासोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची कृपाही होते. चला तर मग आज जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या अक्षय तृतीयेला सोन्याव्यतिरिक्त तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी करू शकता. एक नंबर, कवड्या. धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशावेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्या खरेदी करून ती लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करावी. यासोबतच आपल्याला लक्ष्मी देवीची नियमानुसार जी पूजा आहे ती करायची आहे. कवड्याची देखील पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी कवड्या लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. दोन नंबर, जवस. हो, असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी जवस खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जवस खरेदी करणे देखील सोने खरेदी करण्यासारखे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेले जवस भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करा आणि नंतर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरात संपत्ती वाढेल. नंबर तीन, श्रीयंत्र. अक्षय तृतीयेला सोने खरेदी न केल्यास या दिवशी श्रीयंत्र जरूर खरेदी करावे. खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या तृतीया हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना करावी. नंबर चार, दक्षिणावर्ती शंख. हो, तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे असे मानले जाते. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी येते. नंतर घागर. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घागर खरेदी करणे देखील शुभ आहे. या दिवशी घागर विकत घेऊन घरी ठेवणे आणि सरबत भरून दान करणे हे दोन्ही शुभ मानले जाते. तर आज आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते काम आहेत जे या दिवशी केले जाऊ शकतात आणि आम्ही आपल्याला अठरा विकल्प देत आहोत, त्यातून आपण आपण दोन कामे देखील केले तरी अक्षय धना धनाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. तर बघूया की ती कोणती कामे आहेत की जी आपल्याला अक्षय तृतीये दिवशी करायची आहेत. नंबर एक, या दिवशी लोकांना आपल्याला गोड पदार्थ खाऊ घालायचे आहेत आणि शीतल पाणी प्यायला द्यायचे आहे. नंतर उन्हा उन्हापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, थंड पाण्याचा मटका आणि फंक फॅन अशा वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत. नंतर नंबर तीन, मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी पाऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था बघावी. भंडारा करून गोडाधोडाचे जेवण द्यावे, याने अनंत पुण्य लाभते अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूची देवी लक्ष्मीसह पूजा करावी, खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळे फूल अर्पित करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी, याने देखील खूप छान असा परिणाम होतो. नंतर श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि श्री सुक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. नंतर आजारापासून त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केला पाहिजे. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्याची खरेदी करणे शुभ ठरते. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. नंबर दहा, रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळ व्यतिरिक्त वितरित केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तके दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात अशी देखील मान्यता आहे. नंतर विद्यार्थ्यांना या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेल. तसेच आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फळ फळदायी ठरतो. नंबर तेरा, या दिवशी कोणतेही शुभ कार्य आपण प्रारंभ करू शकतो, वाहन खरेदी करू शकतो. नंतर घरात मंगळ कार्य मंगळ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. या दिवशी छत्रीदान नक्की करावी आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा किंवा इतर पूजेचे सामान दान केल्याने देखील पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. नंबर सतरा, देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा आपल्याला अक्षय तृतीये दिवशी लावायचा आहे. नंबर अठरा, या दिवशी श्री रामचरितमानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात, याने जन्मजन्मांतराचे पुण्य फळ प्राप्त होते अशी मान्यता आहे. धन्यवाद.